गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
कोल्हापूर जिल्ह्यातील वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी पोलिसांनी मोठी कारवाई करत कोणे गँगवर कठोर दणका दिला आहे. कुख्यात टोळीचा प्रमुख शुभम संजय कोणे आणि त्याचे तीन साथीदार यांना सहा महिन्यांसाठी जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आले होते. कोल्हापूर जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था बिघडणाऱ्या टोळ्यांविरुद्ध कठोर कारवाई करण्याचे आदेश पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी दिले होते. त्यानुसार इचलकरंजी व कुरुंदवाड परिसरात दहशत माजवणाऱ्या कोणे गँगविरुद्ध हद्दपारीची कारवाई करण्यात आलेले आरोपी शुभम संजय कोणे टोळी प्रमुख राहणार चंदूर रोड, अर्जुन महेश निवाते राहणार दातेमळा, चैतन्य उर्फ गणेश जाटाना माळी राहणार जुना चंदूर रोड, विशाल नरसिंह जाधव राहणार लिंबू चौक संतमळा ह्या सर्व इचलकरंजीचे असे आहेत. कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक यांनी महाराष्ट्र पोलीस अधिनियमन एकोणीसशे एक्कावन्न चे कलम पंचावन्न अन्वये हद्दपारीचा प्रस्ताव सादर केला. गडहिंग्लज विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी सखोल चौकशी करून अहवाल सादर केला. आरोपींना सुनावणीदरम्यान बाजू मांडण्याची संधी देण्यात आली. त्यांच्या गुन्हेगारी कृतीमुळे सामाजिक शांतता धोक्यात येत असल्याचे स्पष्ट झाल्यानंतर पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी हद्दपारीचा अंतिम आदेश जारी केला. कुरुंदवाड पोलीस ठाण्यात त्वरित या आदेशाची अंमलबजावणी केली.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.